Shirur च्या रांजणगावमध्ये MIDCच्या कामावरून पोलीस आणि शेतकरी आपापसात भिडलेले. तालुक्यातील करडे औद्योगिक क्षेत्रात विद्युत लाईनच्या कामावरून शेतकरी आणि पोलिसांमध्ये तणाव निर्माण झालाय. या औद्योगिक क्षेत्रात विद्युत लाईन चुकीच्या मार्गाने जात असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. ठेकेदाराकडून पोलीस बळाचा वापर केला जात असल्याचाही शेतकऱ्यांनी आरोप केलाय आणि या कामावेळी वाद झाल्यानं पोलिसांनी काही शेतकऱ्यांना ताब्यात घेतलंय. त्यामुळे पोलीस आणि शेतकरी यांच्यात काही काळ तणाव निर्माण झालेला आहे.
जेसीबीचं पोल उभं करण्याचं काम चालू आहे की जे बेकायदेशीर काम आहे आणि ते माझ्या हद्दीमध्ये आहे, ते काम अडवण्यासाठी गेलो असता तिथं Shirur पोलीस स्टेशनचे PI Kenjale साहेब आणि राजे भोसले पोलीस यांनी मला हाताला धरून, माझ्या मुंडक्याला धरून मला गाडीमध्ये बसवलं आणि तिथं जे जे काम चालू आहे ते बेकायदेशीर काम चालू आहे या नकाशासहित साहेबांना दाखवलं. परंतु तिथे कोणतीही गोष्ट ते नकाशे कागदपत्र न पाहता कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यांना मदत करण्यासाठी जागेवरती काम चालू ठेवलेलं आहे.